गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर शहरात म्हात्रे बाल उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलंय. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवारी हा लोकार्पण सोहळा पार पडला. बदलापूरच्या बेलवलीतील एकता चौकातील पाच एकरात हे प्रशस्त असं म्हात्रे बाल उद्यान उभारण्यात आलंय. बेलवलीतील एकता चौकात मोठा शासकीय भूखंड असून या जागेवर पूर्वी अतिक्रमण होतं. स्थानिक नगरसेवक तुकाराम म्हात्रे आणि शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या प्रयत्नातून ही अतिक्रमणं हटवून या ठिकाणी आता अतिशय सुंदर आणि प्रशस्त असं बाल उद्यान उभारण्यात आलंय. या बाल उद्यानासाठी साडेचार कोटी रुपये खर्च करण्यात आले असून या उद्यानाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळणी, ओपन जिम यासोबतच लॉन आणि डोम बनवण्यात आलेत. विविध प्रकारची शोभिवंत झाडं, मोठमोठे लॉन्स, फुटपाथ तसेच इतर सोयी सुविधांनी सुसज्ज असं हे बाल उद्यान बदलापूरकरांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. म्हात्रे बाल उद्यानाच्या लोकार्पण सोहळ्यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, गटनेते श्रीधर पाटील, माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे, युवा उद्योजक वरुण म्हात्रे, राष्ट्रवादीचे कॅप्टन आशिष दामले, भाजपाचे राम पातकर उपस्थित होते.
शिवसेना शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या संकल्पनेतून आणि स्थानिक नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रयत्नाने या उद्यानाचं आज या ठिकाणी वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून लोकार्पण होत आहे. पाच एकरपेक्षा जास्त अशा विस्तीर्ण अशा जागेत हे उद्यान विकसित केलेले आहे. किंबहुना मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, काही वर्षापूर्वी या ठिकाणी भूमाफिया मंडळींकडून एक चाळींची, अनधिकृत चाळींची निर्मिती करण्याचा इथे योजना आखलेली होती. या चाळींचं बांधकामसुद्धा या ठिकाणी होऊ घातलेलं होतं. ते बांधकाम तोडून ही जागेचं ॲक्विजिशन करून या ठिकाणी अशा प्रकारचं सुसज्ज असं उद्यान उभं करण्याचं त्यावेळेला व्हिजन वामनदादा म्हात्रे यांनी केलं होतं आणि त्याची आज या ठिकाणी अंमलबजावणी झालेली आहे.
काय सांगाल?
आपण अ, स्वप्ननगरीचा पुढचा भाग बघितला, या ठिकाणी कमीत कमी पंचवीस चाली या एका मुंबईच्या अनधिकृत अ, माणसाने केलेल्या होत्या. मग त्यावेळेसचे उप उपविभागीय अधिकारी मुंडारे साहेब यांच्या मी लक्षात आणून दिलं आणि त्या चाली आम्ही त्यावेळेस अ, तोडून टाकल्या आणि लगेचच आम्ही या ठिकाणी पहिल्या फेजमध्ये अ, ही रिझर्वेशन जागा होती अ, गार्डनसाठी, त्यासाठी कमीत कमी चोवीस एकर जागा आहे. या चोवीस एकर जागेचा फर्स्ट पार्ट आपण अ, पाच एकरमध्ये हे गार्डन बनवण्याची सुरुवात केलेली आहे आणि कमीत कमी त्याला असा साडेचार कोटी रुपयाचा निधी माननीय जिल्ह्याचे मुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून दिलेला आहे आणि त्या पैशातनं हे उद्यान आम्ही अ, तयार केलेलं आहे. मला वाटतं हे बदलापूर नगरपालिका हद्दीतील एकमेव उद्यान असेल का हे असं सुसज्ज उद्यान आहे. फक्त आता याची देखभाल करणं ही मोठी नगरपालिकेची आणि आमच्या सर्वांची कसरत आहे, कारण एवढं मोठं उद्यान अ, अ, विकसित केलेलं आहे आणि त्याचा मेंटेनन्स झाला नाही तर मग त्याचं बदलावरचे जे उद्यानं जी बनवून अ, खोपरीत पडलेली आहेत तसं या उद्यानाचं आम्ही होऊ देणार नाही. नक्कीच इथले जे रहिवासी आहेत, नागरिक आहेत आणि बदलापूरच्या ज्या व- व- शाळा आहेत त्या शाळांच्या सहलीसुद्धा या गार्डनमध्ये येऊ शकतात. याच्याच वरती आपण बाळासाहेब ठाकरे स्मारकसुद्धा आपण चोवीस एकरमध्ये अ, काम चालू आहे आणि ते सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये या सहा महिन्याच्या आत ते सुद्धा आता त्याला दहा कोटी रुपयाचा निधी माननीय पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. तो वर्क ऑर्डर झाल्या झाल्या त्याचंसुद्धा काम पूर्ण होईल आणि ही दोन्ही गार्डन इथल्या सर्व बदलापूरला एक आदर्श गार्डन, म्हणजे काही लोकं बोलतात की आमचा विभाग बघून बघा, पण मी त्यांना सांगेन की हे आता तुम्ही उद्यान येऊन बघा आणि नंतर सांगा आमचा बेलवली वडवली परिसर कसा आहे. तसंच आम्ही विद्यापीठ या ठिकाणी आता तीन कोटी रुपयाचा निधी अ, स्वर्गीय रघुनाथजी पाटील साहेब उद्यान यांच्या नावाने त्या ठिकाणी एक उद्यान अ, तयार करणार, ते सुद्धा एक पुढच्या आठवड्यात त्याचं भूमिपूजन होऊन ते सुद्धा मोठ्या जोमाने त्या ठिकाणी करणार करणार आहे. कारण की सर्वे नंबर एकशे दोन ही सरकारी जागा होती आणि त्या ठिकाणी काही प्रायव्हेट जागा होत्या. या जागेवर कुठच्या प्रकारचं अनधिकृत बांध होऊ नये हा आमचा पहिल्यांदा हे होतं आणि ती पूर्णच्या पूर्ण आम्ही गार्डनिंग या ठिकाणी करणार आहोत. माझं तर असं का की पी पी पीवर या ठिकाणी आम्ही प्रस्ताव करून चांगलं वॉटर पार्क, इमॅजिनासारखं वॉटर पार्कसुद्धा या ठिकाणी आमचा करण्याचा मानस आहे आणि लवकरात लवकर आमचे शिवसेनेचे एक हाती सत्ता आल्यावर या नगरपालिकेवर ते सुद्धा याच गार्डनच्या बाजूला तुम्हाला केलेलं दिसेल.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.